नमस्कार, मी चैताली, स्वाद खान्देशी चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत रवा मँगो केकची recipe शेअर करत आहे. अगदी घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्ये आपण आजचा हा cake बनवणार आहोत. तरीसुद्धा तुम्ही केकची जाळी बघू शकतात आणि स्पंजही बघू शकतात, किती छान cake बनलेला आहे. चला तर मग पटकन आपण recipe ला सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन कप रवा मी ॲड केलेला आहे आणि आता हा रवा मिक्सरला छान बारीक करून घेते. आणि तुम्ही बघू शकतात हा जाड रवा आहे. जाड रवा असो किंवा बारीक रवा असो तरीसुद्धा आपल्याला तो मिक्सरला छान बारीक फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे cake आपला छान बनतो. येथे मी मीडियम साईजचे दोन आंबे घेतलेले आहे आणि तुम्ही आंब्यांचा कलर बघू शकता. शक्यतो आंबे निवडताना छान कलरचे निवडावे, म्हणजे केकला छान कलर येतो. आता मी रवा छान मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे आणि आंब्याच्या मी आंब्याचा पल्प मी काढून घेतलेला आहे. साधारण दीड वाटी इतका हा आहे. आता मी यामध्ये एक कप साखर ॲड केलेली आहे आणि वन हाफ कप तेल ॲड केलेलं आहे. तेलच्या ऐवजी तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापरून वापरू शकतात, पण आपण घरच्या साहित्यात आज cake बनवत आहोत त्यासाठी मी येथे तेलाचा वापर केलेला आहे. आणि आता मी हे मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे. कुठेही मँगोच्या गुठळ्या यामध्ये राहायला नकोत आणि परफेक्ट कलरसुद्धा आलेला आहे. आता बारीक केलेला रवा एका भांड्यामध्ये मी काढून घेतला आणि आंब्याचा पल्प आता आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे, जो की आपण मिक्सरला फिरवून घेतलेला होता. आता तो मी यामध्ये ॲड करून हे छान मिक्स करून घेते. संपूर्ण मँगोचा पल्प यामध्ये ॲड करून झाला की हे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. अगदी साधी, सोपी आणि हेल्दी recipe आहे. अगदी लहान मुलंसुद्धा ही recipe बनवू शकतात आणि आपण कुठलाही colour, essence किंवा सोडा यामध्ये यूज करत नाही आहे किंवा दहीसुद्धा आपण यामध्ये आज यूज करत नाही आहोत. फक्त घरात इझिली जे काही साहित्य अवेलेबल असतं त्यामध्ये आपण हा cake बनवत आहोत. आता मी यामध्ये थोडंसं दूध ॲड केलेलं आहे आणि छान फेटून घेते. आता गरजेनुसार आपल्याला दूध ॲड करायचं आहे, तरी मी तुम्हाला प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल आणि तसं मी पुढे तुम्हाला किती दूध लागलं तेही सांगेल. आता परत मी थोडंसं दूध यामध्ये ॲड केलेलं आहे. एकदम दूध आपल्याला यामध्ये ओतून द्यायचं नाही आहे, गरजेनुसार आपल्याला दूध थोडं थोडं घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते. अशी आपल्याला याची कन्सिस्टन्सी हवी आहे. थोडंसं अजून मी दूध यामध्ये ॲड केलेलं आहे आणि परत एकदा मी छान फेटून घेते आणि अर्धा तास आपल्याला हा हे मिश्रण साईडला ठेवून घ्यायचं आहे.
जेणेकरून आपला rava छान फुलेल. आणि आता मी हे साईडला ठेवून घेतल्याच्या नंतर अर्ध्या तासाने मी तुम्हाला आता दाखवत आहे. आता आपला rava छान फुललेला आहे, तुम्ही बघू शकतात. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही पंधरा मिनटंसुद्धा साईडला ठेवून घेऊ शकतात, पण शक्यतो तीस मिनटं तरी rava छान फुलायला वेळ द्यायला हवा. आता मला अजून हे थोडं घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी आणखी यामध्ये थोडंसं दूध ॲड केलं. आणि आता तुम्ही बघू शकतात मी एक ग्लास दूध घेतलेलं होतं, तर अर्धा ग्लासपेक्षा जास्त दूध मला यामध्ये लागलेलं आहे, म्हणजे मी यूज केलेलं आहे. आणि आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकतात, या पद्धतीने आपल्याला याची कन्सिस्टन्सी हवी आहे. जर यापेक्षा थोडं घट्ट मिश्रण तुम्ही ठेवलं तर cake ला आतून क्रॅक जातो आणि जर जास्त थोडं दूध झालं तर मग cake व्यवस्थित फुगत नाही किंवा छान स्पंज त्याला येत नाही. आता मी दो दोन टेबलस्पून यामध्ये बेकिंग पावडर वापरलेली आहे. आणि आता बेकिंग पावडर ॲड केल्याच्या नंतर आपल्याला हे जास्त फेटून घ्यायचं नाही आहे, जस्ट हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला cake च्या टीनमध्ये हे मिश्रण ॲड करून घ्यायचं आहे. आता हे ऑप्शन आहे, मी चेरीला थोडासा मैदा लावून घेतलेला आहे आणि थोडीशी चेरी ह्या मिश्रणामध्ये ॲड करून ते मिक्स करून घेते. हे ऑप्शनल आहे, पण cake खाताना चेरी दाताखाली आली की ते छान लागतं. आता मी हे असं एक टीन घेतलेलं आहे cake चं आणि त्याला थोडंसं तेल लावून मैदा त्यावर स्प्रेड केलेला आहे आणि त्यामध्ये आता संपूर्ण मिश्रण मी ॲड करून घेतलं. मिश्रण ॲड करून झाल्याच्यानंतर यावर आपल्याला दोन तीन वेळा असं हे टॅप टॅप करायचं आहे खाली, म्हणजे मध्येच बबल्स येणार नाहीत cake ला. आणि डेकोरेशनसाठी थोडं सजावटीसाठी मी यावर चेरी ॲड करत आहे आणि हे ऑप्शनल आहे. आता हे ही सर्व तयारी करत असताना मी गॅसवर प्रीहीटसाठी हे मोठं भांडं ठेवलेलं होतं आणि दहा मिनटं मी हे भांडं मीडियम फ्लेमवर प्रीहीट करून घेतलं. cake बनवताना शक्यतो भांडं आपल्याला नेहमी प्रीहीट करून घ्यायला हवं आणि झाकण ठेवूनच ते भांडं प्रीहीट करायचं, म्हणजे वरतूनही cake ला छान कलर येतो. साधारण पस्तीस ते चाळीस मिनिटात हा cake बेक होऊन जातो आणि मला येथे चाळीस मिनटं लागलेले आहेत cake बेक होण्यासाठी. भांड्यावर सुद्धा हे डिपेंड होत करतं आणि माझ्याकडनं चुकून cake बेक झाला आहे की नाही हे चेक करण्याचा व्हिडिओ स्किप झाला आणि तुम्ही बघू शकतात cake छान बेक झालेला आहे. आता मी त्याला डिमोल्ड करून घेत आहे आणि आता तुम्ही cake चा स्पंज बघू शकतात, अगदी परफेक्ट cake निघालेला आहे आणि तुम्ही जाळी बघू शकता, त्याचं टेक्स्चर बघू शकतात आणि त्याचा स्पंजही तुम्ही बघू शकतात किती परफेक्ट आलेला आहे. अगदी घरच्या साहित्यात मी तुम्हाला आज हा cake बनवून दाखवलेला आहे. आपण कुठलाही colour वापरलेला नाही आहे किंवा यामध्ये essence आपण आज वापरलेला नाही आहे. फक्त mango आपल्याला घेताना व्यवस्थित घ्यायचे आहे, मग जेणेकरून आपल्या cake ला छान कलर आणि फ्लेवर येईल.
आता मी तुम्हाला इथे cake कट करून दाखवत आहे. आता हा जरा जास्त गरम असल्यामुळे व्यवस्थित याच्या स्लाइस झालेल्या नाही आहेत. तुम्ही शक्यतो पूर्ण थंड झाल्यावरच ह्या केकच्या स्लाइस करा, म्हणजे परफेक्ट स्लाइस केकच्या पडतात.
थोडासा मध्ये कच्चा आहे. कच्चा आहे का?
आणि जर तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.
पीठ.
खरंच खूप छान आणि हेल्दी recipe आहे, झटपट होते आणि अगदी घरच्या साहित्यात हा cake बनतो, खूप छान लागतो, मुलं अगदी आवडीने खातील. चला तर मग आता आपण माझ्या मुलाचा रिव्ह्यू घेऊयात.
Wow, Mama, I love you.